राज्यामध्ये सध्या पाण्याची परिस्थिती खूपच गंभीर आहे, खूपच भयानक आहे. राज्यातल्या तीन हजार दोनशे सदुसष्ट धरणांमध्ये सध्या पाणीसाठा हा सतरा टक्क्यांपेक्षा कमी आहे. त्याहून भीषण अवस्था आहे मराठवाड्याची, कारण मराठवाड्यातल्या नऊशे चौसष्ट धरणांमधला पाणीसाठा हा फक्त पाच टक्के इतका आहे.
पावसाळाच गेला कोरडा, मग दुष्काळच आला ना.
आज एकतर गावामध्ये हापसा नाही, नळ योजना बराबर चलत नाही, वॉटर सप्लायला पाणी नाही.
चारा छावण्या उभ्या नाही आहेत.
चारा विकत घेतो काही आ, इकडून तिकडून हिंडून लोकांच्या त्या शेतामध्ये हिंडतो घेऊन त्यांना.
काम धंदे सोडून कामाला जात, मग पाणी राहत नाही, पाणी पाहत मग काम भेटत नाही, मग काय करणार?
पंचनामे करून शेतकऱ्याला तातडीने आर्थिक मदत द्यायची गरज होती. पण दुष्काळासाठी निधीची कमतरता नसल्याचा छातीठोक दावा करणाऱ्या सरकारची कोणतीही मदत शेतकऱ्यांना मिळत नाहीये.
पाच हजार फूट उंचीवरून स्पष्ट दिसतंय, मराठवाड्याच्या जमिनीचं वाळवंट होत चाललंय. आकाशातून चाळीस चाळीस वर्ग किलोमीटरपर्यंत दूरवर नजर जाते. एवढ्या उंचीवरूनही चौसष्ट लाख हेक्टर क्षेत्रफळातला हिरवा भाग शोधावा लागतोय. पेरणी योग्य चोपन्न लाख हेक्टरवर गवताची पाती शिल्लक नाहीयेत. दुष्काळाचं एक कारण असलेली ऊस शेती पूर्णपणे जळून गेली आहे.
नांदेडच्या चंद्रकांत गजभारेंनी समाजशास्त्रात एम एची पदवी घेतली. प्राध्यापकीसाठीच्या नेटसेट परीक्षेतही उत्तीर्ण झाले, पण कायमस्वरूपी नोकरी मिळाली नाही. त्यामुळे पोटापाण्यासाठी ते रोज दुपारी शहरात रिक्षा चालवतात.
नापिकी आणि दुष्काळामुळे शेतकऱ्यांच्या मुलांची लग्न होईना. सततचा दुष्काळ आणि नापिकी यामुळे मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांचं जगणं असह्य झालंय.
तुम्हाला नोकरी नाही आहे, म्हणजे मुख्य सांगण्याचं कारण आहे की तुम्हाला नोकरी नाही आहे.
जपानच्या Toyota ची Maharashtra त मोठी गुंतवणूक होणार आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये वीस हजार कोटींची गुंतवणूक करण्यात येणार आहे आणि यातून आठ हजार रोजगार निर्मिती होणार आहे. ऑरिक सिटीमध्ये एकशे आठशे पन्नास एकरमध्ये प्रकल्प साकारला जाणार आहे. Devendra Fadanvis हे गेल्या काही महिन्यांपासून Toyota कंपनीच्या संपर्कात होते आणि आज प्रत्यक्ष सामंजस्य करारावर स्वाक्षरी झाली आहे.
संभाजीनगरात आठ हजार रोजगार निर्मिती यामुळे होणार आहेत. मराठवाड्याला अर्थकारणाला आता चारण-, चालना मिळणार असल्याचं सुद्धा बोललं जात आहे. ऑटोमोबाईल क्षेत्रामध्ये Maharashtra चा यामुळे वर्चस्व जो आहे तो आता कायम राहणार आहे. ऑरिक सिटीमध्ये आठशे पन्नास एकरमध्ये हा प्रकल्प साकारला जाणार आहे.